भजनी मंडळ म्हणलं, आजी जरा मुलांना बोलवा. आजी म्हणली, ए पपिया इकडे ये. पण आजीने काय नामदेव तुकाराम म्हणली नाही, अजिबात म्हणली नाही. एवढा विचार केलता की देवाचं नावच मनामध्ये आलं पाहिजे नाही, देवाचं नावच मुखात आलं पाहिजे नाही. असा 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 एकनिष्ठ काय म्हणतो ना आपण त्याला, एवढी निष्ठावंत म्हातारी होती. पण अशा बाबतीत निष्ठावंत असतात. देवाचं नाव घ्यायचं ठरवलं तर
छंद नाही नामाचा.
बघा बाबा 75 छंद नाही नामाचा म्हणतात. का कमी पडले 85 म्हणतात. आणि आपल्याला आपलं बसल्या की तोंड उचकाना टाळ्या वाजाना अशी तर आपली तर झाली. जर पहिल्यापासून भजन केलं तर 85 पर्यंत येतंय बरं का. अजून किती लांब जाईल सांगता येत नाही, नाही तर 40तच बोलायला. एकदा का भजन नाही केलं आणि त्याच्या मनात आलं, हा, त्यामुळे भजन करणं तुमची आमची तरा बघून तुकाराम महाराजांनी विचार केला. तुकाराम महाराजांनी विचार केला आणि तुम्हा आम्हाला सांगितलं. काय सांगितलं अभंगाच्या पहिल्या चरणातून?
सांगतो तुम्हाची
असतं ना तिथं हे असतच. काय म्हणली? जिथं गाव असतं ना तिथं हे असत. आता बाळ्या म्हणला, आईला काय करावं बाबा म्हातारीला. म्हातारीला तिथून उचलली, तिला काही पायाने चालता येत नव्हतं, तिथून उचलली, देवापुढे आणून ठेवली. का ग आई, हे काय आहे?
बोलू नका.
पोराने विचारलं, का ग आई, हे काय आहे? म्हातारी म्हणली, बाळा, जिथं गाव असतं ना तिथं हे असतं, जिथं हे असतं ना तिथं हे. मग म्हातारी काय देव म्हणली? म्हातारीला धरली अशी घरी नेऊन टाकली. हा. एक दिवशी म्हातारी गेली. हा, जाऊ नाही पण आपल्या दृष्टांतात गेली. हा. एक दिवशी म्हातारी गेली. आता म्हातारी गेले नंतर सगळं 10वा 12वा 13वा सर्व व्यवस्थित चालू होतं. आता म्हातारीच्या अस्थी न्यायच्या, कुठं न्यायच्या ठरवल्या. कुठं म्हणले, आपण त्र्यंबकेश्वरला नेऊ, आपण अस्थी त्र्यंबकेश्वरला नेऊ. आता ठरलं पोरांचं त्र्यंबकेश्वरला जायचं. म्हणले तिथं कोण ओळखीचं आहे का? तिथं एक महाराज ओळखीचे होते. महाराजांच्या मठात फोन केला. म्हणले आम्हाला आमच्या आईच्या अस्थी बुडवायच्या, तर आम्ही येऊ का? म्हणले हो या. संध्याकाळची गडी सगळ्यांनी आवरलं, दोन पोरं दोन्ही सुना लेकरं सगळ्यांनी आवरलं, सगळे त्र्यंबकेश्वरला गेले. आता त्र्यंबकेश्वरला गेल्याच्या नंतर महाराजांच्या मठावरती गेले. महाराजांच्या मठावर गेल्याच्या नंतर आता तिथं सगळे बसले, नाश्ता वगैरे जेवण वगैरे सगळं झालं, सगळे न्यार झोपले. झोपल्यावर सकाळी पहाटे 5ला उठले. का? अस्त्या बुडवायच्या म्हणून. पहाटे 5ला उठले, घाटावर गेले अस्त्या बुडवाय. आता घाटावर गेल्याच्या नंतर सुनाच्या डोक्यात आलं, म्हणले आपली अस्त्याची डबी तर मठावच विसरली. आता परत सगळी मठावर गेली. कशाला? हा, अस्त्याची डबी आणाय. आता मठावर गेल्याच्या नंतर सगळे पिशव्याचं आपल्या ना अस्त्याची डबी डबीच सापडाना. आणि डबी सापडाना तर महाराजांना विचारलं, का हो महाराज इथं कोणी येतं का, आमची डबी हरवली. महाराज म्हणले इथं तर कोणी येत नाही, पण आमची बायको घरी असती, बायकोला विचारू. आता बायकोला आतून बोलावलं. महाराजांची बायको म्हणजे हे पिशव्या उचकायची थोडीफार आपली, खरं सांगत नाही मी, दृष्टांतातलं सांगतो. कारण महाराज काय थोडे राहिले नाही, भले महाराज झाले, सगळ्यांचं तसंच आहे.
तर महाराजांच्या बायकोला बोलावलं. महाराजांची बायको म्हणली, डबी काय? डबी तर इतर होती सकाळी. माझी कोलगेट हरवली होती मी, तिनेच. म्हणले, तिने दात घासले सकाळ सकाळ उठल्यावर, ती डबी कशाची होती? पोराने डोक्याला हात लावला. म्हणली, आता काय खरं नाही गड्या, हिच्या मुखात भगवंताचं नाव नाही तर नाहीच आलं, धड अस्त्या नदीला नाही गेल्या, हिच्या थोबाडात गेल्या, अशी तर तरा झाली. मग एवढा संघर्ष आणि एवढं एकनिष्ठपणा जर इकडं असेल, जर तोच इकडं असला तर नक्कीच देव भेटू शकतो का नाही? हा. त्याच्यामुळे तुकाराम महाराजांना की वाले सांगितलं, सांगतो तुम्हाशी भजा रे विठ्ठल. हा, जर तुम्ही विठ्ठलाला भजला तर काय होईल? देवाची प्राप्ती होईल आणि मोक्षाचे अधिकारी ठरतात. तर लोक बिडी पेटवाय गेला, बायाने चुलीला बिडी लावली आणि बापापर्यंत येस्तोवर इजूच दिली नाही. बापा का आले, बापाने बिडी बघितली, अरे बाया, अर्धी बिडी कुठं गेली? बिडी वडतो नालायका, तुला अक्कल नाही? बाया एक एक झुरकाने एक एक उपदेश चालू आला. बिडी वडतो बाया, तुला अक्कल नाही? बिडीने कॅन्सर होतो. बाया, तुला कळत नाही का बिडीने कॅन्सर होतो? परत बिडी वडायची नाही. एक एक झुरका, एक एक उपदेश. हा, स्वतः महाराज म्हणजे बरं का, नाही तर म्हणतात तुकाराम महाराज म्हणले काय, असं म्हणले नाही. हा दृष्टांत संपला. बापाने पोराला सांगितलं, पण बाप उपदेश करण्याजोगता होता का दृष्टांतातला? हा, उपदेश करणं म्हणजे जे जे आपण करावे ते ते इतरांना सांगावे. हा, उपदेश करण्यासाठी पण अधिकार लागतो, अधिकार असला पाहिजे. अधिकार कोणाकडे असतो? जर समजा आता सहज शाळा भरली होती, शाळेत एक पोरग तंबाखू मळीत होत. इकडून असाच एक माझ्यासारखा महाराज आला, काय रे पप्या तंबाखू मळतो, तुला लाज वाटत नाही का? पप्या म्हणजे साधा नव्हता. पप्या म्हणला, मी माझ्या बापाला तंबाखू मळाय भेट नाही, खायला भेट नाही, तुम्ही काय सांगायला लागले? आणि योगा योग असा झाला, त्याचा बाप तिकडून आला, त्याचा बाप त्याच्या जवळ आला, ते आणि तंबाखूचा हात मागे धरला. आईला तो महाराज म्हणला, आईला बोलून गेला बरं का पप्या, पण थोडी तरी ठेवली. आता ठेवली म्हणल्यावर परत बाळाला विचारलं, का रे पप्या, आता तू म्हणला मी माझ्या बापाला भेट नाही, आणि मग हात का मागे धरला? पप्यानी छान उत्तर दिलं. पप्या म्हणला, मी घाबरून माग हात नाही धरला, हे त्याच्यात अर्ध मागत आहे म्हणून माग हात धरला.
अशी पिढी महाराज सध्या. कारण आता जर बापाने सांगितलेले पोर असं बाप जर बिडी वडीत असेल तर पोरग बिडी वडल्याशिवाय राहील का? हा. त्यासाठी बापाने बिडी सोडली पाहिजे का नाही? आणि सिगारेट चालू केली पाहिजे. हा, परिवर्तन झालं का? जर उपदेश करायचा आहे त्याच्यासाठी अधिकार पाहिजे. इथं तुकाराम महाराजांचा अधिकार आहे. अधिकार पण सोपा नाही बरं का. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकाशी आले, एवढा तुकाराम महाराजांचा अधिकार आहे. बरं असो, तुकाराम महाराजांनी सांगितलं तुम्हाला आम्हाला, तुम्ही आम्ही ऐकलं, म्हणले संताला बजू, संसाराची बरोबरी पूर्ण करायला निघाली. पण.